तर हीच गोष्ट आपण ऑगस्ट 2023चे सर्वे पाहिले, सेम सर्वे आहे इंडिया टुडे सी वोटरचा. ऑगस्ट 2023 मध्ये युतीच्या जागा या 20 येतील असा अंदाज होता, ज्या आता जानेवारी 24 मध्ये 22 वर गेलेल्या पाहायला मिळतात. हीच गोष्ट महाविकास आघाडीची बघायची झाली तर त्यांच्या जागा 28 होत्या, ज्या आता 26 वर घसरलेल्या उलट पाहायला मिळतात. या आधी सुद्धा थोडं जर आपण आणखीन मागे गेलो तर मला तेव्हा सुद्धा लक्षात आहे की तेव्हा सुद्धा साधारण 34 आणि 14 इतका ह्यूज डिफरन्स होता. 34 महाविकास आघाडीला मिळतील आणि 14 महायुतीला मिळतील असा आधीचा सर्वे सांगत होता. तर ते आकडे जर लक्षात ठेवले तर 34 वरून आज महाविकास आघाडी 26 वर घसरलेली पाहायला मिळते. आणि हेच महायुतीचा विचार करायचा झाला तर जे 14 वर होते ते मात्र आज 22 पर्यंत झेप घेताना पाहायला मिळत आहेत. तर हे जे वाढलेलं आहे याच्या मागे तुम्हाला काही कारणं दिसून येत आहेत का?
मला स्विंग जे असतात ना, मला असं वाटतं की अजून 1 ते 1.5 महिन्यामध्ये आहे, म्हणजे नोटिफिकेशन निघाल्यानंतर 45 दिवस आधी नोटिफिकेशन निघतं, त्याच्यानंतर निवडणुकांच्या तारखा असतात आणि साधारणतः 4 ते 6 टप्पे किंवा 8 टप्प्यांपर्यंत सुद्धा लोकसभेची निवडणूक जाऊ शकते. तेव्हा आजच्या काळानंतर, म्हणजे आज आपण फेब्रुवारीमध्ये बोलतो आहोत दुसऱ्या आठवड्यामध्ये, याच्यानंतर मार्चच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत याच्यामध्ये प्रचंड स्विंग दिसून येऊ शकतो. म्हणजे जे आधीचे आकडे होते जास्त ते थोडे कमी झालेत, आता ते परत वाढू शकतात. याचं कारण असं की मधल्या काळामध्ये sharad pawar, Uddhav Thackeray, बीजेपीचे नेते यांचे महाराष्ट्रभर दौरे, प्रचंड चिखलफेक एकमेकांवर होणार आहे. त्याच्यानंतर आकडेवारी समोर फेकली जाणार आहे, जुने व्हिडिओ समोर मांडले जाणार आहेत. हेच Ajit Pawar पक्ष बदलून बद्दल काय बोलत होते किंवा नवीन पक्ष काढायला काय हरकत होती याबद्दलची त्यांची विधानं जनतेला दाखवली जाणार आहेत. तेव्हा अशी तुलना आपल्याला मागच्या महिन्याची या महिन्याची काय 10 दिवसानंतर सुद्धा आधीची तुलना करता येणार नाही. पण याची कारणं तुम्ही मला जे विचारता आहात ती जर सांगायची झाली तर असं वाटतंय की लोकांचा सुद्धा या गोष्टी म्हणजे प्रस्थापित ज्या काही सरकारी यंत्रणा आहेत त्यांच्याबद्दलचा राग याच्यामध्ये कुठेतरी दिसून येतो. थोडेफार 1-2 सीट्स कमी जास्त होऊ शकत असतील, पण त्या सरकारी योजनांमुळे किंवा आता सरकारमध्ये आणि याच्यामध्ये असलेल्या लोकांच्या योजनांचा फायदा झालेल्या लोकांमुळेच असतील असं काही सांगता येत. या उलट कुठल्याही निकोप लोकशाहीच्या दृष्टीने घडलेल्या घटना योग्य नाहीत. मग त्या गोळीबाराच्या असतील किंवा पक्ष पळवण्याच्या असतील किंवा त्यासाठी आमिष दाखवण्याच्या असतील किंवा खोके आणि ओके या सगळ्या प्रकारांबद्दलच्या असतील. या गोष्टींमुळे जनमत तयार होत नाही. जनतेला स्वतःचा एक असा सत्सद विवेक असतो. जनतेला स्वतःला जसं जनता मीडिया लिटरेट समजते तशी पॉलिटिकली लिटरेट ही स्वतःला समजते. राजनैतिक दृष्ट्या मी साक्षर आहे असं जनतेतल्या सामान्य काम करणाऱ्या माणसाला सुद्धा वाटत असतं आणि तीच तर खरी लोकशाहीची शक्तीस्थळ असतात सामान्य माणसं. त्यांना आता जे वाटतं आहे की सरळ चाललेलं राजकारण कोणी डिस्टर्ब केलं, पक्ष कोणी पळवून दिले, याच्या मागची अदृश्य शक्ती कुठली आहे हे जनतेला कळत असतं. म्हणून मला असं वाटतं की हे स्विंग जे आहेत ते आणखीन कदाचित ती दरी वाढेल. आणि माझा अंदाज असा आहे की महाविकास आघाडीच्या ज्या 26 सीट्स असतात दिसत आहेत, साधारण 40.5% ती पण काही कमी मतदान दिसत नाही. टक्केवारीमध्ये प्रचंड मतदान आहे. 40% म्हणजे 3-3 5-5% 6-6 सीट्स फिरलेले आपण याच्या आधी बघितलेले आहेत. तेव्हा मला असं वाटतं की Maha Vikas Aghadi ही 26 सीट्स वरनं 30 सीट्स पर्यंत गेली तरी मला आश्चर्य वाटणार नाही. बीजेपीच्या आतापर्यंतच्या धोरणाचा फटका बीजेपीला बसू शकतो. Maha Vikas Aghadi ही 30 पर्यंत जाऊ शकते आणि महायुती जी आहे ती 18 ते 19च्या आसपास खाली येऊन सेट होऊ शकते, असं माझा व्यक्तिगत अंदाज.